हाय करा, हाय. खाऊन बघ. हलव्याचे दागिने आलेले आहेत बाजारामध्ये. बघा सगळ्या प्लेट घेऊन आलाय बरं का आमचा शंभू, आता कामाचा झालाय. हिला मात्र आबोलीला पेरू फार आवडतात. शंभू हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. शंभू सगळ्यांना हाय करा, हाय करा, हाय. मी काजल, journey with vedankurमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. काल आणि परवा 2 दिवस सुट्ट्या मारलेल्या आहे. सुट्ट्या यासाठी मारल्या कारण मला आणि शंभूला बरं नव्हतं आणि आम्हा दोघांनाही ताप आलेला होता. हो, आबी आबी आबोलीला पण आला होता बरं, आबोलीला होता आमच्या. सो मी आणि शंभू दोघं जण आजारी होतो, त्यामुळे आम्ही काही व्हिडिओ केला नाही. तुम्हाला आमचा चेहरा बघून कळतच असेल. आता कोण जेवतंय घरामध्ये? अजून अजून आजी, बरोबर. आता घरात काय चाललंय आपण बघूया. आजोबा, आजी आणि आत्या. शंभूने अगदी बरोबर सांगितलं कोण कोण जेवतंय.
कोण कोण जेवतो शंभू?
अजून
अजून आजी, अजून आजा, आजी, अजून कोण?
अजून कोण जेवतंय? आत्या. सो आज आहे यांच्यासाठी केले होते मुगाचे, सॉरी कसले, मुळ्याचे पराठे आणि मुगाची डाळ. जेवा म्हणा आजोबा आजी जेवा. आणि लाडू आणलाय गोड प्रसादाचा. जेवा. आज जरा ऊन आले त्यामुळे आमचा शंभू आलाय बाहेर, नाही तर आम्ही त्याला सध्या बाहेर काढत नव्हतो. आभाळ आभाळ ढगाळ वातावरण होतं भाऊ. आणि बघा शंभू जीभ नाही दाखव बेटा. ओ ओ का म्हणते तू? आ? झोप येते का ग लानू? आ बादली हवे घे शंभू. अरे बोपे, हे बघ, जड जेवढं जड असेल जे आपण म्हणतो त्याला शंभू तू घेऊ नको, तेच आमचा शंभू घेणार आहे ना. घे. हो हा ही ही आले. 3 दिवस झाले होते ही कळी आमची उमललेली नव्हती. हे जे इतकं सुंदर आज फूल दिसतंय ना, हे उमललेलंच नव्हतं, हे आज उमललंय अगदी तिसऱ्या दिवशी. वाटतोय. दिवसापासून संध्याकाळ अशीच होते आमच्याकडे, काही आज तर काही घडलंच नाही आहे. मात्र आता मी जाते फुले मार्केटला आणि संक्रांतीसाठी काय तुम्ही वाण देऊ शकता याचा माझा व्हिडिओ journey with vedankurवर अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनला देते. सो तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. शंभू बाळ आपला झोपलेला आहे आणि आता मी जाते आणि शंभूची आत्या आम्ही दोघे जणी जातोय बाहेर.
सो फुले मार्केटला आलोय आणि हे आहे साड्यांचं वगैरे, इथे मनोहर आणि यांची दुकान आहे, रूपकला वगैरे. लग्न सराई चालू झालेली आहे, त्यामुळे बघा साड्या खरेदी करून झालेल्या आहे. बरेचसे लोक घरी जात आहे. जळगावच्या आसपास जे काही गाव आहे त्यांना जळगाव सोपं पडतं खरेदी करायला यायला. आणि फुले मार्केटही आहे आणि त्यालाच जोडीला इकडे ही मोठी मोठी दुकानही आहे, त्यामुळे खरेदी करताना काही काळजी नसते. सो चला, अबोली गेली होती गाडी लावायला, ती आलेली आहे. So let's go. Haldi Kunku, हळदी कुंकूचेच आहे बरं काय सगळे. हळदी कुंकू आहे, मोर आहे. त्यानंतर हे पाहिलं का गणपती बाप्पा बघितले का?
हो, छान आहे.
गणपती बाप्पा. सो गाईज, आम्ही आता आलेलो आहोत फुले मार्केटला आणि सगळीकडे गर्दी बघाल तर ती आहे. कसली गर्दी आहे काय?
संक्रांत.
संक्रांतीला काय वाण द्यावं या काय म्हणते? हो ना, संक्रांतीला तुम्ही काय वाण देणार आहे ना, त्याचीच ही गर्दी लागली आणि आम्ही सुद्धा त्यासाठीच आलेलो आहे. थांब ग. <laughs> हे गजरे आहेत, हे पण छान आहे, पण मला आवडला बोली. हे बघ, हे सुंदर आहे, सिम्पल आहे.
हे सेम याला हे तो मोकळे करून ठेवलं.
हां हो, ते मोकळे आहेत आणि असे तुम्ही आंबाड्याला असे व्यवस्थित लावू शकता. तिळगुळाच्या वड्या विकणं चाललेलं आहे. अरे एवढे आहेत. ही चिक्की बघ किती छान आहे, मस्त.
चिक्की छोट्या छोट्या
वड्या, तिळगुळाच्या वड्या, लाडू, रेवड्या, रेवड्या, हलवा सगळं आलेलं आहे.
ह्याला काय मार्शमेलो म्हणतात का?
हा, हे ते सोया स्टिक्स वगैरे आहेत, काजू आहे, चालेल ना.
पदार्थ आहे.
इथून बरेचदा तिळगुळाच्या वड्या आणि हे आपण घरी करतो, पण बाजारात इतक्या मस्त अवेलेबल आहे, स्वस्त दरात आहे.
मोजून दहाच ते. तुम्ही एकच गिऱ्हाईक एक वेळा कराल तर येत
इथे यायचं आणि घेऊन जायचं.
त्या ताईचे 100 ताई तुम्ही
पण ते काय असतं ना, तिळगुळ घरी करण्यात ती मजा असते, ती मजा मग तुम्हाला अनुभवता येत नाही. आम्ही घरीच करतो. खाऊन बघ म्हणजे कसं आहे तुझ्या लक्षात येईल.
Strawberry strawberry.
हा ना, असं नको मग, थोडं कुरकुरीत चटपटीत असातलं काही हवंय आपल्याला बरं का. आणि मी आणि ही आलो ना की असंच काही ना मग खाणं पिणं असतं.
घेतो. सोया स्टिक घेते का?
सोया स्टिक का जास्त कडक नको, घेऊन घे,
पक्का ठरवून घ्या पहिले, घ्यायचं काय?
घेऊन टाक मग सोया स्टिक घेऊन टाक. सोया स्टिक. हलव्याचे दागिने आलेले आहेत बाजारामध्ये आणि प्रत्येक सेट हा वेगळा वेगळा असतो. काय म्हणते?
ते कुईऱ्या वगैरे एकेकाला द्यायला किती सुंदर आहे.
हा ठीक आहे, थांब आलीच. हे मुलांचे आहेत बरं का बोले, लहान लहान लहान, आणि हे बायकांसाठीचे हलव्याचे. आता पुन्हा आलो आम्ही कपड्यांच्या खरेदीसाठी. नाही आज खरेदी नाही करणार, पण मार्केटला लाईट गेलेली आहे, बघायला का डर गई ना मैं.
कलर पण याच्यात ग्रीन कलर.
हो का?
गाईज, आम्ही आलेलो आहोत, आमचं वेगळं काम आहे बाजारात त्याच्यासाठी, पण तिथे आलोय आणि कपडे बघणार नाही किंवा हां
काजल, ते व्हाईट कलर हे बघ, 3 नंबर हे बघ वरती व्हाईट कलर.
हां हां दिसला दिसला व्हाईट कलरचा, ते बघितला नाही तर आमचं मन कसं भरेल ना, त्यामुळे पुन्हा आम्ही घुसलो याच ठिकाणी. सो गाईज चला, सगळं बघून वगैरे झालेलं आहे जे बघणार होतो ते. आणि सो तुम्ही व्हिडिओ बघितला आहे का? व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, नक्की बघा. घरून फोन आला आहे, शंभूराजे आमचे उठलेले आहेत. चला पुन्हा आता आलोय आपण गाडी घेण्यासाठी आणि गाडी घ्यायला अबोली गेलेली आहे आणि आता आम्ही जातोय घरी, कारण शंभूराजे आमचे उठलेले. आणि अबोलीचे सबस्क्रायबर तिला भेटला होता एक मुलगा, म्हणे ताई तू रचिता कुलकर्णी ना, तुला आम्ही व्हिडिओमध्ये बघतो बरं का, म्हणे तुझे व्हिडिओ आम्ही रोज बघतो. सो असे छान छान सबस्क्रायबर भेटले ना की छान वाटतं जरा. चला कडक कडक पेरू घेतले आज आम्ही, 1 किलो <laughs> घेतले गेले पेरू.
कडक नाहीये ना?
आम्हाला असे नरम नरमवाले पेरू नाही आवडत, आम्ही पण कडकच घेतले.
कडक पाहिजे.
सो काही आम्ही आलो पेरू खरेदी करायला. हिरवेगार पेरू असतात ना, ते चवीला मस्त लागतात आणि पिवळे जर घेतले की ते गोड गोड लागतात ना, त्यामुळे आम्हाला जास्त करून पिवळे नाही आवडत, हिरवे हिरवे गार गालीचे आम्हाला हिरवे हिरवेच आवडतात. पपई घेऊन आलो होतो, शंभूचं चाललं होतं सकाळी, आप्पा पपई आप्पा पपई, त्यामुळे त्याच्या आप्पांनी सकाळीच त्याच्यासाठी पपई घेतली आहे. तिला मात्र अबोलीला पेरू फार आवडतात. शंभूची फेवरेट पपई आणलेली आहे. शंभू पपई खाणार आहेस का? हा मोठा नाही हो म्हणा,
हो हो. काय लागलं?
बिस्किट खायचं नाही आहे, पपई खायची आहे तर खाऊ टाक ना, थोडेसे बिस्किट होते ते.
नाही, खाऊन घे, दोन चार घास खाऊन घे. खाऊन टाक. खाऊन घे, देत आहे देत आहे. तू पण दोन चार.
पपई खायची आहे त्यासाठी आम्हाला बिस्किट नको आहे ते, खाऊन टाक बाला.
हां, खाऊन घे, दोन चार खाऊन घे. हो बेटा.
आजोबा चिरून राहिलेले आहे आणि शंभूने बघा सगळ्या प्लेट घेऊन आलाय बरं का. आमचा शंभू आता कामाचा झाला आहे, प्लेट चमचे सगळं घेऊन येतो तो.
खरंच आहे.
शंभू <laughs> आता नाही देते तो कंटेंट. शंभू.
हो गाईज, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. फुले मार्केटला जाऊन आलो आणि घरी आल्यावर काहीही शूटिंग करून झालेलं नाही. मेथीची भाजी केली होती मी, मला ताईंनी म्हटलं होतं रेसिपी टाक, पण आज शंभू जरा ना बरं नसल्याने चिडचिड वगैरे करत होता, त्यामुळे मग मी काही आता घरी आल्यानंतर शूटिंगच केलेलं नाही आहे. आता थोडा वेळ तो साईडला बसला, नाही तर तो सारखं आई मांडीत आई मांडी असं म्हणून म्हणून तो माझ्या मांडीतच होता. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.